पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेलच्या भाताण बोगद्यात पोलिसांच्या वाहनाचा अपघात झाला आहे. भाताण बोगद्यात अठरा जून रोजी सकाळी पोलिसांच्या वाहनांचा अपघात झाला असून यात जवळपास अठरा पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. त्यांच्यावर एम जी एम रुग्णालय कामोठे येथे उपचार सुरू आहेत. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर सकाळी एक अपघात झाला होता. यावेळी मदतीचे काम सुरू होते. याच दरम्यान पोलिसांचा ताफा आरोपी बांगलादेशी नागरिकांना घेऊन पुणे येथे जात होते. या पोलिसांच्या ताफ्यातील वाहनाने ब्रेक दाबल्याने एका पाठोपाठ एक तीन ते चार गाड्या एकमेकांवर आदळल्या आणि मोठा अपघात झाला. या अपघातात अठरा पोलीस जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. तर बारा बांगलादेशी नागरिक जखमी झाल्याची माहिती पुढे आली. त्यांच्यावर एम जी एम रुग्णालय कामोठे येथे उपचार सुरू आहेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी घटनास्थळी तसेच एम जी एम रुग्णालय कामोठे येथे दाखल झाले होते. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे भाताण बोगद्याजवळ अठरा जून रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास अपघात झाला. मुंबई शहरच्या दोन आणि नवी मुंबई पोलीस यांची एक पोलीस व्हॅन बांगलादेशी आरोपींना लोहगाव विमानतळ पुणे येथे घेऊन जात असताना हा अपघात झाला. वाहतुकीच्या ओघामध्ये एका पाठोपाठ असणाऱ्या पोलीस व्हॅन एकमेकांवर आदळून हा अपघात झाला. या अपघातात अठरा पोलीस किरकोळ जखमी झाले आहेत, तर बांगलादेशी आरोपी बारा किरकोळ जखमी झाले. सर्व जखमींना एम जी एम हॉस्पिटल कामोठे येथे उपचारासाठी पाठवले आहे. घटनास्थळी अग्निशामक दल, ॲम्ब्युलन्स, ट्रॅफिक पोलीस यांची मदत मिळाली. त्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली.